भरधाव वेगाने येणाऱ्या कार चालकाचे वाहनावरील संतुलन अनियंत्रित झाल्याने कार थेट तलावात शिरली. सुदैवाने कारमधील दोघांना पोहता येत असल्याने दोघांचे प्राण थोडक्यात बचावले. ही घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील गायगाव मार्गावर घडली. नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन दोरच्या साहाय्याने कारला तलावातून बाहेर काढण्यात यश आले आहे.
सध्या सर्वत्र मुसळधार पाऊस बरसत असल्याने अशात अनेक रस्त्याबाजूने तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गुडघ्या इतकं पाणी साचल्याने रस्त्यावरून वाहने चालवित असताना खबरदारी घेणे अति गरजेचे झाले आहे. अशा मार्गावरून सुसाट वेगाने वाहने चालविल्यास आपल्या जीवावर बेतू शकते. अशीच घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात सव्वीस जुलैच्या सकाळी घडली. एका अनियंत्रित कार चालकाचे वाहनावरील संतुलन बिघडून कार थेट तलावात शिरली. कारमधील दोघांना पोहता येत असल्याने दोघांचा प्राण थोडक्यात वाचले. ही घटना बाळापूर तालुक्यातील व्याळा ते गायगाव मार्गावर घडली. नागरिकांनी सुद्धा तत्काळ धाव घेऊन दोराच्या सहाय्याने तलावात बुडलेली कार बाहेर काढण्यात यश आले.